नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आजचा हा व्हिडिओ करण्याची कारण काय की मला आहे ना एक जणांचा फोन आला होता, मुंबईवरून आला तो फोन. तर त्यांनी आहे ना 3 कोंबड्या बसवल्या होत्या, तर त्यातल्या 2 कोंबड्यांनी आहे ना अजिबातच अंडी काढली नाहीत त्यांची. तर त्याचं कारण कसं असतं की जी आपण 8-15 दिवसाची अंडी जी कोंबड्यांखाली ठेवतो तर ती अंडी आहे ना खराब असतात. कधी पण आहे ना कोंबड्यांखाली जी अंडी आपण ठेवतो ना तर ती अंडी फ्रेश पाहिजेत, की निदान 5 दिवसाच्या आतली तरी ती अंडी आपल्याला कोंबडी खाली ठेवली की मग कोंबडी सगळी पिल्लं काढती, एक पण अंडा असं फेल जात नाही. आता आम्ही 15-20-20 कोंबड्यांवरती अंडे कोंबड्या बसवतो, 15-20-20 अंड्यांवरती, तर त्यातून एखाद दोनच कदाचितच ते फेल जातात, नाही तर तशी अजिबात फेल जातच नाहीत अंडी. कारण त्याचं काय की ती अंडी फ्रेश असतात. तुम्ही इकडून तिकडून गोळा करून अंडी आणता, मग ती कधीची असतात कधीची नसतात, कोण कधी गॅरंटीची अंडी देत पण नाही. त्यामुळे आहे ना आपल्या घरच्याच कोंबड्यांची अंडी आपण 2-3 दिवसाची काय निघतील, 10, 8, 10, 3 दिवसा 5 दिवसाच्या आतली जी अंडी असतील ना तर तीच कोंबडी खाली आपण अंडी ठेवायची. म्हणजे मग अंडी आहेत ना आपली अजिबात फेल जात नाही. तर मी तुम्हाला दाखवते आता ही माझी आहे ना 3 दिवसाचीच अंडी आहेत, 3च दिवसाची अंडी आहेत ह्या बघा. तर मी आज माझ्या 2 कोंबड्या आहे ना परत खूड झालेल्या आहेत. ह्या इथं एक बसलेली आहे आणि एक आतमध्ये आहे. तर आपली 3 दिवसाची अंडी आहेत बघा, ही एकदम फ्रेश अंडे आहे, अंड्याची क्वालिटी पण चांगली आहे, पिल्लांसाठी एकदम म्हणजे पिल्ल चांगली निघतात ह्या अंड्यातून, एकदम भारी अंडी आहेत ही. तर आपली येत नाही हो का, सगळीच अंडी आहेत ना तशी आहेत, सगळी मोठी मोठी अंडी आहेत. हे पहा तुम्हाला दाखवते. आणि ही 3च दिवसाची अंडी आहेत. तर आज आहे ना आपल्या या 2 कोंबड्यांच्या खाली आपण ही अंडी ठेवणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला आहे ना अंडी पण चेक करते आणि दाखवते की त्याच्यामध्ये जीव आहे आणि काही किती फेल गेलेली आहेत, किती चांगली आहेत अंडी, मी तुम्हाला दाखवते. तर चला मग, इथंही आपली एक कोंबडी बसवलेली आहे, तर हिची आपण अंडी आज मी तुम्हाला चेक करून दाखवते की ती कशी चेक करायची, म्हणजे मग आपल्याला आहे ना कळतं आणि जी खराब अंडी असतात ती पण कळतात. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. तर आपण आहे ना मोबाईलच्या टॉर्च वरती आहे ना अंडी चेक करायची आणि अंधार करायचा. अंधार केल्यामुळे काय होतं की पिल्ला जीव आहे का नाही ते आपल्याला कळतं. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते आता हे अंडे. तर हे बघा, तर हे पहा आपल्या बघा कोंबड्या अंड्यामध्ये आहे ना डायरेक्ट पिल्लू हलतानी दिसतंय बघा. आता हे 15 दिवसाचं आहे ना अंड आहे, हो का, डायरेक्ट हलतानी दिसतंय बघा, एकदम पूर्ण झालेलं आहे ना, हलतंय पण त्याची चोच पण दिसते बघा त्याच्यामध्ये, हो का टॉर्च मध्ये, हे बघा बघा.
16, 15, 16, 17 दिवस झाले. 17 दिवस झालेले आहेत. तर हे पण अंड आपले आहे ना पूर्ण झालेले आहे बघा, हे बघा पूर्ण झालेले आहे हे पण अंड. हे पण अंड तुम्हाला आता परत एकदा दाखवते. हे बघा डायरेक्ट पिल्लूच त्याच्यामध्ये बघा दिसते. 16-17 दिवस झालेत आपल्या ह्याला, 17 दिवस. हे बघा बघा पिल्लू आहे ना कसं दिसतंय, म्हणजे चोची सहित आपलं पिल्लू दिसतंय बघा त्याच्यामध्ये. हे बघा बघा, हे बघा चोच पण दिसतीये, दिसते चोच पण दिसते. हे बघा, हे बघा कसं हलतंय बघा आतमध्ये बघा. डायरेक्ट पिल्लू हलतंय बघा त्याच्यामध्ये. आज 17 दिवस बरोबर झालेले आहे ह्या अंड्यांना. हे पण पूर्ण झालेले आहे आपलं अंडे. हे बघा बघा पूर्ण झाले. हे बघा ह्याच्यात पण जीव आहे. हे बघा, हे बघा दिसतंय पूर्ण भर झालेलं दिसतंय बघा. हे बघा अजून ह्याच्यामध्ये आहे ना जीव आहे पण बारीक जीव आहे. हे काय अजून पूर्ण झालेलं नाही आहे बघा. लगेच कळतं ह्या साईडने मोकळं आहे, थोडस या बाजूने जीव आहे त्याला.
तू नको बघू, मला दिसलं पाहिजे.
ते पण झालेले हाय झालेले. त्यात पण आहे जीव. इकडून पण दिसतंय ना.
सांग ना बारीक अंडे.
हा तर हे अंडे आहे ना आपलं एकदम म्हणजे बारीक कोंबडी आहे तलंग नवीन अंड घाल, म्हणजे ती नवीनच आलेली आहे अंड्यावरती, तर त्यामुळे तिचं आहे ना अंड खूप छोट आहे, तरी त्याच्यात सुद्धा जीव आहे बघा, एकदम लहान आहे बघा. ते अंडे किती छोटे आहे तरी त्याच्यात सुद्धा जीव आहे.
ते पण झालंय पूर्ण. त्याची मला गॅरंटीच नव्हती, म्हणलं हे लय लहान आहे, त्याच्यामध्ये होतंय का नाही काय माहिती, तयार पण झाले. सगळीच अंडी चांगली आहेत. हा व व दम ठेवते परत, थांब. 4 4 8. अंड बघा, ह्याच्यात काही सुद्धा दिसत नाही, हे फेल गेलं अंड बघा. हे बघा, अशा प्रकारे चेक करायचं आपण की ह्याच्यात जीवच तयार झालेला नाही. हे बघा, ह्याला पण मी मार्किंग करूनच अंड कोंबडी खाली ठेवलं होतं. हे बघा, अजिबात काही नाहीये बघा, जीवच नाही, पूर्ण प्लेन आहे आतून अंड आहे, काहीच दिसत नाही त्याच्यामध्ये. म्हणजे हे अंड आपले गेलेलं आहे म्हणून आपण लगेच साईडला काढून ठेवायचं हे अंड. आता हे दुसरं मी चेक करते. हे बघा, हे कसं दिसतंय अंड, ह्याच्यामध्ये बघा किती जीव आहे त्या अंड्यामध्ये बघा. हे बघा, पूर्ण हलतानी दिसतं पिल्लू बघा, त्या बघा दिसलं का, हलतंय बघा आतमध्ये, त्या बघा हलतंय बघा, बघितलं दिसतंय ना हलतानी, पूर्ण हलतानी दिसतंय. म्हणजे आपलं 17 दिवसात पिल्लू पूर्ण तयार झालेलं आहे हे. आता ही आपण कोंबडी खाली जी अंडी ठेवली होती तर बघा आता किती आहे ती, 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि हे 16. ही 16 अंडी ठेवली होती, त्यातलं फक्त एकच अंड्यामध्ये जीव नाही, नाही तर बाकी सगळ्या अंड्यामध्ये जीव आहे. हो का, कोंबडी खाली ठेवते मी आता. हो का, ती आपोआप अंगाखाली अंडी घेणार बघा आता ही. चल. घे. धर. घे, मारू नको, देते ना अंडी तुझी. घे घे अंगाखाली चल, घे घे, हा घे. त्या बघा कशी घेते बघा सरकून लगेच अंडी. बसा बसा. बस. आपल्या आहे ना इथं पण आहे ना 2 कोंबड्या बसवलेल्या आहेत, तर ह्यांची पण अंडी आहेत ना. तर ह्यातली एक कोंबडी आपण तिकडे कॅरेट मध्ये शिफ्ट केलेली आहे आणि एक इथं आहे ना डब्यात आहे. तर ह्यांची सुद्धा अंडी मी चेक केली तर ह्यांची सुद्धा अंडी चांगली आहे. तर आता एकच लक्षात ठेवा की कसं आहे की आपण 5-6 दिवसाची जी आपली अंडी असतात तीच अंडी फ्रेश असते, तर तीच अंडी कोंबडी खाली ठेवायची, म्हणजे अजिबात अंडे असे फेल जात नाही. कसं होतं की आपण इकडून तिकडून आणतो अंडी, की किती दिवसाची असतात किती दिवसाची नसतात, त्यामुळे ना आपण आपल्याच कोंबडीची अंडी ती म्हणजे अशी 2, 3, 4 दिवसाची, 5 दिवसाची, 5 दिवसाच्या पुढची नाही, ती आतलीच आपल्याच कोंबडीची अंडी आपणच आपल्या कोंबडी खाली ठेवायची. त्यामुळे आहे ना आपले अजिबात पिल्लू म्हणजे असं अंड फेल जात नाही, पिल्लू पण चांगलं निघतं. तर एवढंच लक्षात ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? धन्यवाद.